या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आपसात मारले जायचे. ठीक आहे, आता त्यांना कोणीही मारत नाही. मग याच्यामुळे काय झालं? बिबट्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली. पहिले एखाद दुसरी बिबटी जन्माला यायची, आता 5, 6, 7 बिबटी जन्माला येतात. आलं का लक्षात? कळलं का? म्हणून आता आपल्याला सगळीकडे बिबटी दिसायला लागली आहे. लक्षात आलं? पहिले दिसायची का बिबटी? खूप पहिलेपासून आहे आपल्याकडे. हे जंगलच त्यांचं होतं, माणूस हा नंतर आला बेटा, है ना? आणि आता आपल्याला बिबटी का दिसायला लागली? कारण की जसे आता आपण 150 करोड होत आहे माणसं, तशी बिबट्यांची पण संख्या वाढते आणि त्यांची संख्या वाढते आणि जंगल कमी आहे, म्हणून बिबट्या आपल्याला दिसायला लागल्या. आलं का लक्षात? आता काय झालं? आता आपण काही गोष्टी लक्षात घेऊ. आता बिबट कोणाला खातो? बिबट कोणाला खातो? मोठ्या गाईला खातो का? है ना? मोठ्या माणसांना खाल्लेलं ऐकलंय का कधी? नाही. कोणाला खाल्लं त्यांनी? तुम्ही गोष्टी ऐकल्यात ना बिबट्या संदर्भात? कोणाला खाल्लं बिबट्यानी? बिबट्या अशालाच खातो जो त्याला त्याच्या उंचीपेक्षा लहान आणि कसा लकडा लुकडा, हा जो नाजूक असतो त्याच्या समोर, त्याला तो खातो. म्हणजे काय, त्याला जर मोठं वाटलं तर तो त्याच्यावर हमला करणार नाही, तो घाबरणार. पण त्याला जर आपण लहान वाटलो तर मात्र तो आपल्यावर हमला करणार. आता तुम्ही बाळ काय करणार सांगा बरं? आता तर तुम्ही त्याला लहानच वाटतं की. अच्छा, आता आम्ही सगळे तेवढे उभे आहोत, ते त्याला लहान केव्हा वाटेल? आम्ही त्याला लहान वाटू की नाही वाटू? वाटू की. आम्ही समजा खालती बसलो तर त्याच्यापेक्षा छोटेच होऊन जाऊ की नाही? हो की नाही? हा, जर असं झालं तर काय होईल? तो आम्हाला पण खाईल. म्हणजे तो कोणाला खातोय? जो त्याच्या समोर लहान वाटतोय त्याला तो खातोय किंवा त्याच्यावर तो हमला करतोय. आलं का लक्षात? म्हणजे आपल्याला काय करायचंय? आपल्याला त्याच्या समोर मोठं दिसायचं आहे. म्हणजे त्याला समजा आपण हे दाखवलं की आम्ही तुझ्यापेक्षा मोठे आहे, तर तो आपल्याला घाबरेल. आलं का लक्षात? अच्छा, हा एक गोष्ट आपल्या लक्षात आली त्याच्या खाण्याबद्दलची. आता त्याची दुसरी गोष्ट सांगतो. याची दुसरी गोष्ट ही आहे की तो सकाळच्या वेळेस खूप ऍक्टिव्ह असतो आणि संध्याकाळच्या वेळेस खूप ऍक्टिव्ह असतो. म्हणजे केव्हा? जेव्हा हा प्रकाश जो आहे ना तो थोडा कमी होऊन जाईल, म्हणजे एक तर सकाळी सूर्योदय होताना थोडा प्रकाश कमी असतो आणि सूर्यास्त होताना प्रकाश कमी असतो आणि मग रात्र होते, रात्र त्याचीच आहे. पण या ज्या दोन वेळा आहेत, म्हणजे सकाळी 8-9 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4:30-5च्या नंतर. ठीक आहे. आता या दोन गोष्टी लक्षात आल्या आपल्या. आता तिसरी गोष्ट, तिसरी गोष्ट काय आहे? बिबट्याचं नाक खूप तीक्ष्ण आहे. आलं का लक्षात? बिबट्याचं नाक आणि डोळे खूप तीक्ष्ण आहे. आता आपण असे बसलो आहोत की नाही, तर आपल्याला वाटतं आपल्याला एकदा बिबट दिसला समजा इथून, आपल्याला बिबट एकदा दिसतो, पण तुम्हाला माहिती आहे का बिबट आपल्याकडे सतत पाहत असतो. आपण ज्या वेळेस त्याला एकदा पाहतो तेवढ्या वेळेस तो आपल्याला 100 वेळा पाहून टाकतो. आलं? म्हणजे त्याचे दोन अंग जे आहेत, कोणते कोणते अंग? नाक आणि डोळे, हे खूप पॉवरफुल आहे आणि हे खूप पॉवरफुल आहे म्हणूनच ते खूप नाजूक आहे. कसे? ते खूप नाजूक अंग आहे. ठीक आहे. आता या तीन गोष्टी लक्षात आल्या. सगळ्यात भयंकर प्राणी कोणता पृथ्वीवरचा? सगळ्यात भयंकर पृथ्वीवरचा प्राणी आहे माणूस. कोण आहे? माणूस. माणसाने सगळ्यांना मारलेलं आहे. बिबट्याच्या दातापेक्षा धारदार शस्त्र आपण बनवतो आणि बिबट्या ज्या प्रकारे करू शकतो त्याच्यापेक्षा छान मशीन्स पण आपण बनवतो. म्हणजे ऍक्च्युली बिबट्याला आपल्यापासून घाबरायला पाहिजे की आपण बिबट्याला घाबरायला पाहिजे? कोणी घाबरायला पाहिजे? अच्छा, आता बिबट्या खूप लोकांना मारतोय असं कळतंय ना आपल्याला. पण जेव्हा आपण नंबर पाहतो तेव्हा माहिती आहे का कोणता प्राणी सगळ्यात जास्त माणसांना मारतो? कुठला प्राणी आहे जो सगळ्यात जास्त माणसांना मारतो भारतात? तो आहे मच्छर. भारतामध्ये लाखो लोक डेंग्यू आणि मलेरियाने मरतात. मग सगळ्यात डेंजर प्राणी माणसासाठी कोणता? मच्छर. म्हणजे मच्छर नाही वाढले पाहिजे. आलं का लक्षात? म्हणजे बिबट्या काही खरंच खूप मोठा प्रश्न आहे का? नाही आहे. मग आपल्याला त्याचे पॅटर्न माहिती आहे. ठीक आहे. मग आता आपण पाहू की त्याच्यापासून वाचायचं कसं, आहे की नाही? तुम्ही छोटे छोटे आहे, तुम्ही मोठे कधी दिसाल सांगा बरं. तुम्ही सगळे छोटे छोटे आहे, तुम्ही मोठे दिसले पाहिजे तर कधी दिसाल सांगा सांगा. तुम्ही पहिले काय केलं होतं? मोठे कधी दिसाल सांगा बरं तुम्ही. हात वरती केल्यावर मोठे दिसाल, पण असे बसल्या बसल्या हात वरती कराल का? उभं राहून. पण तरी तुम्ही छोटेच दिसाल त्याच्यासमोर. तुम्ही इतकुशी छोटे छोटे, ते मागच्या दादांनी हात वरती केला ना उभं राहून तर बहुतेक मोठे दिसतील. पण मग तुम्हाला मोठं दिसायला काय करावं लागेल?
सगळ्यात पहिलं, तुम्ही एकटं एकटं राहू नका. जेवढे तुम्ही बाळात सगळे, म्हणजे पहिल्या वर्गापासून तर 10वीपर्यंत तुम्ही एकटे दुकटे उसाच्या बाजूने फिरू नका. कळलं? एकटे फिरू नका, दुकटे फिरू नका म्हणजे कसे फिरायचं आहे तुम्हाला? आई बाबांसोबत फिरायचं आहे. अजून आता समजा तुम्ही शाळेत ना, आता तुम्हाला स्कूल बस आहे, पण तुमचे खूप सारे मित्र असेल ना, मित्रमैत्रिणी असतील ना, जे शाळेतून जातात त्यांच्या, पण त्यांच्याकडे स्कूल बस नाही आहे, ते पायी जातात, आहे की नाही? तर अशा वेळेस काय करायचं, त्यांना सांगायचं, तुम्ही पण लक्षात ठेवा, तुम्ही पण खेळत असाल ना घराच्या बाहेर, आहे ना, मग तुम्ही पण लक्षात ठेवा आणि त्यांना पण सांगा की एकटं राहू नका. राहताना दोघं तिघं चौघं एकत्र राहा. आणि कसे राहाल एकत्र? कसे एकत्र राहाल? एकमेकांचा हात पकडायचा. कळलं? एकमेकांचा हात पकडून जायचा. म्हणजे आता तुम्ही चौघी जणी आहे आणि चौघींनी हात पकडला तर तुम्ही अशा मोठ्या व्हाल की नाही उभ्या कंडिशन मध्ये? आणि समजा आपल्याला वाटलं की बिबट्या आलाच आहे तर काय करायचं? किंवा आपल्याला असं कुठे पण संशय आला की बिबट्या आहे तर काय करायचं? चौघींनी जवळजवळ यायचं, दोन्ही हात वर करायचे आणि मोठ्याने ओरडायचं. कळलं का? करून दाखवा बरं एकदा. जवळजवळचे हात पकडा, दोन्ही हात पकडा घट्ट, हात वरती करा आणि ओरडा बेंबीच्या देठापासून. आता मी पण घाबरलो, बिबट्या घाबरला. आलं का लक्षात काय करायचं? आलं का लक्षात? ठीक आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, एकटं राहू नका, आपल्या आई वडिलांसोबत राहा. ठीक आहे. पण आपल्या आई वडिलांना पण सांगायचं आणि तुम्ही लक्षात ठेवायचं की तुम्ही जर आई बाबांसोबत चालले तर बाबा समोर चालले, आई समोर चालली आणि तुम्ही मागणं चालले, असं सोबत राहून काही फायद्याचं नाही. काय आवश्यक आहे? तुम्ही एकमेकांचा हात पकडून राहणं गरजेचं आहे. जर शाळेतून जाताना किंवा कुठेही खेळत असताना जर तुम्ही एकत्र असाल तर एकमेकांसोबत राहा, हात पकडून राहा. आलं लक्षात? बिबट्याला घाबरायचं नाही. समजा तुम्ही बिबट्याला घाबरले, घाबरल्यावर माणूस काय करतो? पळून जातो, बरोबर. मग आता सर जर तुम्ही पळाले तर काय होणार? तुम्हाला काय वाटतं? बिबट्या हा कसा प्राणी आहे सांगितलं मी तुम्हाला, पहिले 3-4 पॅटर्न सांगितले ना त्याचे. बिबट्या हा खूप वेगवान प्राणी आहे. कसा आहे? वेगवान. म्हणजे तुम्ही पळाले तर तुम्हाला पकडू नाही शकणार का? सहज पकडू शकेल. मग पळून काही फायदा आहे का? आता महाराज जेव्हा होते ना गडावर, तेव्हा त्यांना मारायला एक खूप शूरवीर पहलवान आला होता. कोण होता?
अफजल खान. माहिती आहे ना तुम्हाला अफजल खानाची गोष्ट? महाराज तर एवढूशेच होते ना, छोटेसे. ते घाबरले का त्याला पाहून? नाही. मारलीच ना वाघनखं. म्हणजे आपल्याला घाबरून काय होणार आहे का? नाही. त्याच्यासमोर उभं राहिलं पाहिजे. आलं लक्षात? तुमच्या आई वडिलांना हेच सांगा, त्याच्यासमोर काय नाही करायचं आहे? त्याच्यासमोर बसायचं नाही, त्याच्यासमोर बसायचं नाही, त्याच्यासमोर खंबीरपणे उभं राहायचं आणि त्याचा प्रतिकार करायचा, त्याला घाबरवायचं. आलं का लक्षात? आलं लक्षात? ठीक आहे. अजून आता तुमच्याजवळ अशी शाळेची बॅग असते की नाही? मी जशी घातली तशी बॅग असते की नाही? ती अशी कमरेच्या खालती जाते. आता बिबट्याचा एक अजून पॅटर्न लक्षात घेऊ. बिबट्या कसा मारतो? बिबट्या काय पकडतो तोंडामध्ये? मान पकडतो, आहे ना? बिबट्या काय पकडतो? मान. म्हणजे आपल्याला आता काय वाचवायचं आहे? आपली मान वाचवायची. मान कशी वाचवाल? आता तुमची बस तुम्हाला एका ठिकाणी ड्रॉप करत असेल, तिथून तुम्ही पायी जाता, बरोबर आहे ना? तर पायी जाताना काय करायचं? ही अशी बॅग आहे ना तुमची, ती अशी पकडायची आणि या बॅगमध्ये ना एखादा खरडा, एखादी स्केल टाकायची. म्हणजे शाळेने पण थोडं लक्ष द्या. मॅडम, मॅडम तुम्ही पण लक्ष द्या. पोरांना सांगा की आपल्या बॅगमध्ये एक खरडा टाकणार. खरडा, खरडा जो आपण म्हणजे एक्झामसाठी जो बोर्ड वापरतो ना, है ना, तो बोर्ड टाका आपल्या बॅगमध्ये. आणि कधी जिथनं पण तुम्हाला तुमची बस ड्रॉप करते त्या पॉइंट पासून आपल्या घरापर्यंत जाताना ही अशी बॅग ठेवायची, म्हणजे समोरून आपले हात आणि मागून आपली बॅग. आलं का लक्षात? म्हणजे समजा तिथे बिबट असेल, तुम्ही एकटे घरी चालले असाल, तर तुमची कमीत कमी मान त्याच्या हातात लागली नाही तर तुमचा जीव वाचू शकतो. आलं का लक्षात? नक्की लक्षात येईल सगळ्यांना? ठीक आहे. आता अजून तिसरी गोष्ट सांगतो. तुम्ही जेव्हा आपल्या घराच्या आजूबाजूला खेळता, एकटं खेळता का? आहे ना, 2, 3, 4 लोक मिळून खेळतात. तर तुम्ही जिथे कुठे खेळत असाल तिथे आपल्या आई बाबांना, काका काकू, दादा मोठे असतील त्यांना सांगायचं की आम्ही जर इथे खेळतोय ना तर आमच्या चारही बाजूनी तुम्ही बसायचं आहे आणि सतर्क बसायचं आहे, मोबाईल पाहत नाही. आलं का लक्षात? म्हणजे काय होईल, कुठूनही समजा बिबट आला आणि तुम्ही तिथे खेळत आहात तर त्यांचं लक्ष राहिलं पाहिजे आणि त्याला हाकलता आलं पाहिजे. आलं का लक्षात? अगदी घरात जाऊन सगळ्यांनी बंद राहून बसायचं नाही. आपण कोरोनासारखा इतका मोठा पिरियड काढला ना, आपण क्वारंटाईन झालो की नाही? झालो ना. आपण इतक्या मोठ्या संकटाला सामना दिला की नाही? बिबट काही खूप मोठा सामना नाही. आला का लक्षात? पण तो सामना नाही म्हणून त्याच्या तोंडात नाही जायचं आपल्याला. पण आपल्याला कसं राहायचं आहे? निर्भीडपणे जगायचं. जसं त्याची जागा आहे तशी आपली पण जागा आहे. आलं का लक्षात?
आलं का लक्षात सगळ्यांना? म्हणजे आपल्या आईबाबांना, मोठ्या लोकांना सांगायचं की आम्हाला खेळू द्या, पण तुम्ही आमच्या आजूबाजूला उभे राहा सतर्कपणे. सांगाल आपल्या आईबाबांना? ऐकतील ते? ठीक आहे. आता चला, तुम्ही छोटे छोटे पोरं आहात, पण मागे दादा लोक बसले आहेत, आहे ना? आता दादा लोकांना सांगतो की आठवीपासून तर 10वीपर्यंतची पोरं लक्षात ठेवा. समजा बिबट्यासोबत संघर्ष झाला म्हणजे काय, बिबट्या तुमच्या समोर आलाच आहे की नाही? समजा तुमचा बिबट्यासोबत संघर्ष झाला तर तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे? एक, तुमच्या हातात एक तर असा एखादा काळा दगड पकडून ठेवायचा, ठीक आहे ना? तुम्ही एकटे दुकटे चालले असाल, कसं आहे की तुम्हा लोकांना, छोट्या बाळांना आईबाबा सोडणार नाही, पण ती जी मागची पोरं आहेत ना, जा रे किराण्याच्या दुकानातून हे घेऊन ये, ते घेऊन ये, सांगतात ना आईबाबा आपल्याला, थोडंसं चक्कीवरती दळण टाकून आण, काही ना काही कामच असतात सगळ्यांना. तर जेव्हा आपण एकटं फिरतो तेव्हा हातामध्ये एक दगड ठेवायचा आणि आपल्या डोक्यात ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जर आपला बिबट्यासोबत संघर्ष झाला तर पहिले आपल्याला आपली मान वाचवायची आहे. आणि दुसरी गोष्ट, आपलं नाजूक अंग मान आहे, बिबट्याचं नाजूक अंग काय आहे? आपण जेव्हा युद्धाच्या परिस्थितीत असतो तेव्हा आपला जो शत्रू असतो तर त्याचे वीक पॉइंट्स आपल्याला माहित असले पाहिजे. तर मी सांगितलं होतं ना तुम्हाला त्याचे वीक पॉइंट काय आहे. आता आपलं युद्ध सुरू आहे आणि बिबट आपला सध्याचा शत्रू आहे. पहिले तो आपला मित्र होता, पण आता शत्रू झालेला आहे, आहे की नाही? तर आपल्या शत्रूचे वीक पॉइंट कोणते कोणते? त्याचं नाक आणि त्याचे डोळे. तर समजा संघर्ष झाला तर सगळ्यात पहिले आपली मान वाचवायची आणि त्याच्या नाकावर आणि डोळ्यावर काहीतरी वार करायचा, प्रतिघात करायचा, हमला करायचा. आला का लक्षात? अशी परिस्थिती सगळ्यांवर येत नाही, है ना? हजारांमध्ये एखाद्यावर येणार आणि त्याचं जर डोकं शुद्ध राहिलं, कारण की पहिले तर काय होणार, बिबट समोर आल्यावरच आपण घाबरतो, इतकं सोपं नाही आहे, बोलणं खूप सोपं असतं. पण समजा संघर्ष झाला आणि जो कोणी तुम्ही असाल, दादा ताई जे कोणी असाल, त्यांनी समजा त्या बिबट्याच्या नाकावर आणि डोळ्यावरती मारलं तर तो पळून जाणार, एवढं नक्की, कारण की त्याचे ते खूप सेन्सिटिव्ह शरीराचे अवयव आहेत. ठीक आहे. तर संघर्षाच्या परिस्थितीत हे नेहमी लक्षात ठेवायचं की त्याच्या नाकावर आणि डोळ्यावर मारायचं, बाकी त्याच्या बॉडीवर कुठेही काहीही मारलं तरी त्याला फरक पडणार नाही. ठीक आहे. तर शत्रू आपला खूप बळकट नाही आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही जास्त पैलवान आहात, पण पैलवान आहात म्हणून त्याच्या तोंडात जायचं नाही. आणि काय लक्षात ठेवायचं, मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या लक्षात ठेवायच्या. सगळ्यात पहिले मोठे हात वरती करणे, सगळ्यांनी एकत्र राहणे, एकमेकांचा हात पकडणे, आपल्या आई वडिलांसोबत एकत्र राहणे. ठीक आहे, लक्षात ठेवा नक्की. आणि कुठे पण अंधारामध्ये एकटे दुकटं फिरू नका, कळलं का? नक्की लक्षात ठेवा त्या गोष्टी. चला ठीक आहे, thank you very much.